नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की M H T C E टीची जी रिझल्ट लागला आहे, त्यानंतर आता जे रजिस्ट्रेशन प्रोसेस स्टार्ट होणार आहे. पण रजिस्ट्रेशन प्रोसेस मी थंबनेलवरती असं लिहिलं आहे की तुमचं ॲडमिशन कॅन्सल होऊ शकतं, हे DOCUMENT तयार ठेवा. तर हो विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वेळेस बऱ्याच जणांचे डॉक्युमेंटमुळे देखील ॲडमिशन कॅन्सल झालेले आहेत. त्यामुळं तुम्हाला ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. अशाच नवनवीन सी ई टीच्या अपडेट, फार्मसीच्या अपडेट, इंजिनिअरिंगच्या अपडेट या चॅनलवरती मिळत राहतात, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर केला नसेल तर त्यांना देखील शेअर करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला कमेंट करा की तुमचा पी सी एम ग्रुप आहे का पी सी बी आहे आणि तुमचे पर्सेंटाईल देखील कमेंट करू शकता. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी एक good news सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. तर चला व्हिडिओ वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आणलेली आहे. साठी कॉलेज दोस्त घेऊन आलेला आहे. जर तुम्हाला बारावीनंतर काय करायचे कळत नसेल किंवा ग्रॅज्युएशननंतर, तर तुमच्यासाठी एकदम भारी काउन्सिलिंग या ठिकाणी कॉलेज दोस्त घेऊन आलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून या पेजला यायचं आहे. त्यामुळे तुमचं नाव, फोन नंबर, त्यानंतर तुमची ब्रांच, त्यानंतर तुमचं जे कॉलेज जे कन्सिडर आहे ते या ठिकाणी टाईप करायचं आहे, कॉलेज नेम. त्यानंतर select your state or union territory, म्हणजे या ठिकाणी तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे आणि स्टार्ट काउन्सिलिंगवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या या ठिकाणी thank you, तुमची रिक्वेस्ट ही जी आहे ती रिसीव्ह होणार आहे यांना कॉलेज दोस्तला आणि त्या ठिकाणी ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार आहे चोवीस तासाच्या आत. आता या ठिकाणी M H T C E T document for admission या ठिकाणी लिहिलेलं आहे. सगळ्यात पहिले जे आपण स्टेप बाय स्टेप हे डॉक्युमेंट्स पाहणार आहोत, ठीक आहे. सगळ्यात एक नंबर आहे सीट ॲक्सेप्टन्स लेटर. हे लेटर कधी मिळतं, म्हणजे हे कॉलेजला नेण्याच्या टायमिंगला आहे, ठीक आहे. म्हणजे कॉलेजवरती समजा तुमचा एखाद्या कॉलेजला नंबर लागला आहे तर DOCUMENT तुम्हाला त्या ठिकाणी नेण्यासाठी हे सीट ॲक्सेप्टन्स लेटर आहे. ते ज्यावेळेस कॅप राऊंड झाल्यानंतर तुमचा ज्या कॉलेजला नंबर लागला आहे तिथं तुम्हाला त्याची प्रिंट निघून येते, ठीक आहे. कॅप अलॉटमेंट लेटर, हे दोन जे आहेत ते कॅप राऊंड अलाउड झालं आहे असं कॅप राऊंड झाल्यानंतर मिळतात, ठीक आहे. याचं टेन्शन घेऊ नका, हे कॅप राऊंड झाल्यानंतर मिळून जातील. आता एफ सी ॲक्नॉलॉजमेंट म्हणजे पावती, ठीक आहे. तर ही पावती तुम्ही ॲड रजिस्ट्रेशन करताना जी पावती मिळेल ती, ठीक आहे. अजून रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेलं नाही, पण तरी सावधगिरीने हे डॉक्युमेंट्स तयार ठेवायचे आहेत. पहा, हा व्हिडिओ शेअर देखील करून ठेवा, तुम्हाला त्यानंतर सापडला पाहिजे. M H T C E T किंवा J double E, J double E मार्फत जर तुम्हाला ॲडमिशन करायचं असेल तर जे डबल ईचं स्कोअर कार्ड किंवा M H T C E T मार्फत ॲडमिशन करायचं असेल तर M H T C E टीचं स्कोअर कार्ड तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एस एस सी मार्कशीट म्हणजे दहावीचे तो तुमची मार्कशीट लागणार आहे, गुणपत्रिका लागणार आहे दहावीच्या बोर्डाची. त्यानंतर एच एस सी मार्कशीट लागणार आहे, ठीक आहे. हे दोन्ही लागणार आहेत, त्याच्या झेरॉक्स काढून ठेवा. त्यानंतर लिव्हिंग सर्टिफिकेट, लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला, तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला बारावीचा तो लागणार आहे या ठिकाणी, ठीक आहे.
त्यानंतर मायग्रेशन सर्टिफिकेट हे फक्त कोणासाठी आहे तर सी बी एस सी किंवा I C S C O M S स्टुडंटसाठी, ठीक आहे. आता ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट, आता हे सर्टिफिकेट काही जणांकडेच आहे, काही जणांकडं म्हणजे बऱ्याच जणांकडं होतं, आता ते म्हणजे कॅन्सल झालेलं आहे, काही जणांकडेच राहिलेलं आहे. ज्यांच्याकडे आहे त्यांनी हे अपलोड करायचं आहे. याच्यामुळे तुम्हाला कॉलेजमध्ये नंबर लागण्यास जास्त फायदा असतो आणि याच्या सीट सीट जास्त असतात, त्यामुळं हे सर्टिफिकेट असेल तर ते देखील तुम्हाला म्हणजे बंच करायचं आहे. मी जे जे सांगतोय ना तो तुम्हाला बंच करायचा आहे. आता पहा, नंतर तुम्हाला मेन गोष्ट म्हणजे इथून सर्टिफिकेट स्टार्ट होतात मेनली. आत्तापर्यंतचे सगळे कॉलेजचे होते, पण आता हा तुमचे पर्सनल सर्टिफिकेट आहेत. एक नंबर आहे कास्ट सर्टिफिकेट. हे जर बऱ्याच जणांनी काढलं असेल, काही जणांनी काढलं नसेल तर त्यांनी काढून घ्या, लवकरात लवकर काढून घ्या, कारण की तुमच्याजवळ जर कास्ट सर्टिफिकेट नसेल तर तुमचा ॲडमिशनला जी फी लागणार आहे ती जास्त लागेल तुम्हाला, ठीक आहे. हा याचा फायदा असतो, फी कमी लागायसाठी हे सर्टिफिकेट असतं. व्हॅलिडिटी पण त्याच्यासाठीच असते. जर कास्ट सर्टिफिकेट असेल तरच व्हॅलिडिटी निघते आणि व्हॅलिडिटी काढून ठेवा, अजून काढली नसेल तर. त्यानंतर नॉन क्रिमिनल असेल, non criminal layer certificate, non criminal layer certificate देखील काढायचं आहे. हे कोणाकोणासाठी असतं तर ओ बी सी असेल, एस बी सी असेल किंवा डी टी असेल, व्ही जे एन टी असेल, या स्टुडंटसाठी असतं. इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्नाचा दाखला आहे, उत्पन्नाचा दाखला देखील काढून ठेवायचा आहे, हा देखील लागतो, ठीक आहे. बऱ्याच जणांचा जुना असतो काढलेला आणि ते म्हणतात आमच्याकडे आहे, मग त्याची डेट संपलेली असते, मग तो रिजेक्टला पडतो, त्यामुळे नवीन काढायचा आहे या वर्षीचा. त्यानंतर रेशन कार्ड सर्टिफिकेट, रेशन कार्डची झेरॉक्स मागून पुढून, ठीक आहे, बॅक आणि फ्रंट, पहिलंच पान द्यायचं नाही, रेशन कार्डची दोन्ही मागची पहिलं आणि शेवटचं पान दोन्हीची झेरॉक्स द्यायची आहे. गॅप सर्टिफिकेट, जर तुम्ही गॅप घेतला असेल एक दोन तीन चार पाच सहा दहा वर्षाचा, तर त्या सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागतं. त्यानंतर आधार कार्ड, आधार कार्ड तर सगळ्यांकडे असतं, पण आधार कार्ड असतं पण एक गोष्ट बरेच जण चुका करतात, ते ते काय तर या ठिकाणी तुमचं आधार कार्ड जे आहे त्याच्यावरती नाव चुकलेलं असतं काहींचं, काहींची डेट ऑफ बर्थ चुकलेली असते, ती अपडेट करून घ्या, आत्ताच वेळ आहे तोपर्यंत अपडेट करून घ्या. डोमेसाईल, डोमेसाईल सर्टिफिकेट देखील लागणार आहे, डोमेसाईल देखील काढून घ्या, हे सर्टिफिकेट देखील महत्त्वाचं आहे. हे सायबर सेतूमध्ये निघतं, ठीक आहे. बर्थ सर्टिफिकेट, बर्थ सर्टिफिकेट असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर तुम्हाला या ठिकाणी डोमेसाईल असलं तरी चालेल. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आपण अशाच नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहत असतो, ठीक आहे. पहा टू पासपोर्ट साईज फोटो, आता पासपोर्ट साईज फोटो दोन लागणार आहे, त्या ठिकाणी दोन पासपोर्ट साईज फोटो म्हणजे काढूनच ठेवा पाच सहा, ठीक आहे. आणि त्या पासपोर्ट साईज फोटोच्या मागं तुमचं नाव, ठीक आहे, नाव, त्यानंतर इयर, ब्रांच हे लिहायचं आहे मागं, मागच्या साईड व्हाईट बाजू असते त्या ठिकाणी.
त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D. बरेच जण काय चुका करतात, मोबाईल नंबर जुना देतात, त्यांना वाटतं हा मोबाईल नंबर काय एक तात्पुरता असेल, तर तात्पुरता नसतो, हा तुमचा कायमचा होऊन जातो. ईमेल I D पण बंद मोबाईल नंबर अजिबात देऊ नका, बंद ईमेल I D अजिबात देऊ नका. ईमेल I D नवीन तयार करा आणि नवीन ईमेल I D त्या ठिकाणं द्या. ठीक आहे. तर असे काही important documents होते. ही important documents तुमच्याकडे असतील तर तुमचं ॲडमिशन फास्ट होईल, जर नसेल तर तुम्हाला भरपूर ताण होणार आहे. बऱ्याच जणांचे ॲडमिशन यामुळे कॅन्सल देखील झालेले आहेत. ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक सांगू इच्छितो की फ्री काउन्सिलिंग ग्रुप आपण सांगितलं होतं की फ्री काउन्सिलिंग आपण स्टार्ट करणार आहोत. तर फ्री काउन्सिलिंग जो ग्रुप आहे तो आपण बनवलेला आहे. एक दीडशे मुलं त्याच्यामध्ये जॉईन झालेले आहेत. तुम्हाला जर जॉईन होण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर कॉलेज लिस्ट घ्यावी लागेल, ती फक्त नव्याण्णव रुपयात आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही म्हणतात फ्री म्हणतात, मग नव्याण्णवमध्ये कॉलेज लिस्ट का? तर नव्याण्णवमध्ये आपण कॉलेज लिस्ट एकदम प्रॉपरली कॉलेजचा कट ऑफ वाईज दिलेली आहे. एक दोन पर्सेंटपासून तर नव्याण्णव पर्सेंटपर्यंत ही कॉलेज लिस्ट त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्या कॉलेज लिस्टमध्ये बाहेर पहा तुम्ही काउन्सिलिंगचे पैसे किती घेतात, एकोणावीसशे सॉरी एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये घेतात, काही जण प पंधराशे घेतात, असे असे काही रेट असतात. पण आपण फक्त नव्याण्णव रुपयामध्ये कॉलेज लिस्ट सहित, ठीक आहे, कॉलेज लिस्ट सहित फ्री काउन्सिलिंग या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर या फ्री काउन्सिलिंगला जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला करावं काय लागणार आहे, ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला करावं काय लागणार आहे, या ठिकाणी खाली मी एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. हा व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला काय करायचं आहे, मला मेसेज करायचा आहे की मला फ्री काउन्सिलिंग ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, कॉलेज लिस्ट घ्यायची, तर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. हा नंबरला मी त्या ठिकाणी इन्स्ट्रक्शन मेसेज टाकून देईन आणि मेसेज टाकल्यानंतर तुम्ही ह्या नंबरचा स्क्रीनशॉट घेतला असेल किंवा तो लिहून घेतला असेल तर मेसेज टाकायचा आहे त्या नंबरला आणि तुम्ही मला म्हणायचं मला फ्री काउन्सिलिंग ग्रुपला ॲड करा. मी तुम्हाला त्या ठिकाणी काय काय कसं पेमेंट करायचं आहे संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि नव्याण्णव रुपये ही फक्त एक दोन दिवसच ऑफर आहे. परत तुम्ही म्हणता की मागं आपण पन्नास एकोणपन्नासलाच देत होतो, पण बरेच जणांना सांगितलं होतं मी दोन दिवस ऑफर आहे, तर त्यानंतर बऱ्याच जणांनी घेतली नाही ती, नंतर नव्याण्णववालीला मला मेसेज येऊ राहिले. आता नव्याण्णववाली घ्या, नंतर एकशे नव्याण्णवला होणार आहे, त्यामुळं एकशे नव्याण्णवपर्यंत स्टॉप होणार आहे, टेन्शन घ्यायचं कारण नाही. पण ही नव्याण्णववाली चान्स सोडू नका, मिस करू नका. नव्याण्णव रुपये आपले कुठेही जातात सहजासहजी, त्यामध्ये तुम्हाला कॉलेज लिस्ट सहित मिळणार आहे. त्यामुळे आत्ता जायचे आणि या कॉलेज लिस्टसाठी मला या नंबरला मेसेज करायचा आहे. हा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे. ठीक आहे, भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.